नमस्कार बालमित्रांनो, आज आपण मराठी विषयामध्ये काना शिकणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी हा काना आहे. तर पहिल्या चित्रामध्ये एक शिक्षक मुलांना शिकवत आहेत. ते सर आज मुलांना काना शिकवत आहेत, जसा मी तुम्हाला शिकवतो तसा. आणि त्या सरांच्या हातामध्ये एका हातामध्ये म हे अक्षर आहे आणि दुसऱ्या हातामध्ये काना आहे. तर त्यांच्या एका हातामध्ये म आहे आणि दुसऱ्या हातामध्ये काना आहे. नंतर त्या सरांनी पहा दुसऱ्या चित्रामध्ये दोन्ही हात जवळ घेऊन, दोन्ही कार्ड जवळ घेऊन त्यांनी एक अक्षर बनलं पहा, म, आणि पुढे तो काना आलेला आहे. मग मला काना काय होतो? मा. मला काना मा. इथे पहा, म त्याच्या पुढे काना आहे, मला काना मा. मला काना काय होतो? मा. तसं खाली पहा, इथे आता इथे क आहे, त्याला पुढे काना जोडलेला आहे, म्हणजे क ला काना काय होतो? का. क का, त्याचा उच्चार बदलला पहा, क का, म मा. अशा प्रकारे त्याचा उच्चार बदलत असतो. आ का मा. अशा प्रकारे आज आपण काना शिकलेलो आहोत. त्यानंतर पहा पुढे या ठिकाणी काही शब्द दिलेले आहेत. ते शब्द तुम्ही वाचायचे आहेत आणि वहीमध्ये लिहून काढायचे आहेत. पहा पहिला शब्द काम, कला काना का, पुढे म लिहिलेले आहे पहा, काम. पुढे शब्द कोणता आहे तो वाचा बरं. म ला, ला ल, मा मा, आ ला, का का, म का. अशा प्रकारे तुम्ही या शब्दांचं वाचन करायचं आहे आणि हे शब्द वहीमध्ये लिहून आपल्या आईबाबांना दाखवायचे आहेत. आपला आज या ठिकाणी काना संपला. सर्वांनी याचा घरी सराव करायचा आहे आणि हे शब्द लिहायचे वाचायचे आहेत.